Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड या ठिकाणी आज दिनांक 26/11/2024 रोजी मंगळवारी सायंकाळी 6 वाजता भारतीय संविधान दिन सुवर्ण महोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अजय सावंत सर, तर अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते दिगंबर दादा हनुमंते हे होते. तसेच मान्यवर मंडळी उपस्थित होती. यामध्ये विनोद कांबळे सर, राहुल भाऊ गायकवाड, अमोल सावंत सर, संदीप कसबे साहेब, डोंगरे साहेब, हनुमंते भाऊ, सर्व विद्यार्थी व जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राहुल बहादुरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विनोद कांबळे यांनी केलं. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड यांनी केलं होतं, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
उद्देशिका आपण या ठिकाणी घेत आहात. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
26 नोव्हेंबर याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
भारतीय
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.